होता. या ठिकाणी प्रामुख्याने पुनश्च विनंती करावीशी वाटते, ज्यांना मी वडीलधारी गुरुवर्य मानतो असे माझे आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब या ठिकाणी मीरा भाईंदर शहराचे, ठाणे जिल्ह्याचे आमदार असून मुंबईसारख्या शहरात फक्त आमंत्रण दिलं आणि ते सर्व उद्योजकांना संबोधित करण्यासाठी, कारण प्रथमतः ते स्वतः सर्वात मोठे उद्योजक आहेत. एक कालनिर्णय, अगरबत्ती विकणारा मुलगा असा त्यांचा परिचय 23, 24, 25 वर्षापूर्वीचा. त्यानंतर डोंबिवलीला दोर्जीभाऊची गाडी आणि त्यानंतर विहंगसारखं फार मोठं दैत्यमान, अगदी डोळे दिपावं असं पंचतरांगत त्यांची हॉटेल्स आणि विहंग कन्स्ट्रक्शनचे ते मालक आहेत. हा त्यांचा परिचय सर्वांनाच परिचयाचा आहे. आज मीरा भाईंदर शहरात आल्यानंतर मला दोन वेळेला ते प्रामुख्याने आमदार झाले आणि जी कामं आजपर्यंत लहान, मी शिवसेनेत 10-12 वर्षापासून आहे, पण मी कधी पाहिली नाहीत अशी कामं अतिशय वेगाने आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब, मी त्यांना प्रेमाने सर म्हणतो, त्या सर म्हटले की मग ते गुरुत्व येतं आणि ऑटोमॅटिक शिष्यत्व येतं. या सरांनी मीरा भाईंदर शहरामध्ये प्रचंड कामं केली, ठाणे शहरामध्ये प्रचंड कामं केली. असे आदरणीय अमूल्य असे रत्न आज या कार्यक्रमात उपस्थित झाले, त्याबद्दल मी खरोखर त्यांचं ऋणी आहे. सर, तुम्हाला या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शन करण्यापूर्वी मी एवढंच सांगू इच्छितो, हा मुंबई बिझनेस ग्रुप म्हणजे नेमकं काय? तर मुंबई बिझनेस ग्रुप म्हणजे मराठी उद्योजकांसाठी, या मराठी उद्योजकांची ज्यांची इच्छा आहे की आम्हाला उद्योग सुरू करायचा आहे, अशा सर्वांना एकत्र आणण्याची संकल्पना 2, 2.5, 3 वर्षापूर्वी संजय लाड या पूर्ण संघटनेचे संस्थापक याच्या मनात आली. मग वारंवार याच्या मागे पर्व सुरू झाले. हे आमचं 13वं 14वं पर्व. या पर्वाच्या आधी 12 पर्वामध्ये संजयने त्याच्या अथक प्रयत्नाने अनेक माणसांना एकत्र आणलं. ते अनेक माणसांना एकत्र आणून त्यांच्यासमोर अनेक प्रशिक्षक उभे केले. हे सर्व प्रशिक्षक दिग्गज होते, प्रत्येक जण आपापल्या उद्योगात दिवंगत होता आणि त्या लोकांच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन मिळालं. हळूहळू हा परिवार वाढला. कालांतराने मी या परिवारात सामील झालो, मी या परिवाराचा अध्यक्ष झालो. माझा आदरणीय ताई भूमिताई महिलांचा अध्यक्ष झाला. हे असं आमचं कुटुंब वाढत गेलं. आता हे उद्योजक साम्राज्य उभं राहावं ही वेळ आमच्यावरती आली की कारण परिवार वाढला, आता फक्त ग्रुप असं म्हणून चालणार नाही, एक उद्योजक साम्राज्य ही संकल्पना संजयच्या मनात आली. त्याचा हा दिमागदार सोहळा आमचं पर्व 13वं. बरं, हे करतो काय सर? आम्ही अनेक उद्योजकांना एकत्र आणतो, अनेक उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी लागणारं जे व्यासपीठ देण्याचं काम आमच्या माध्यमातून सुरू आहे. अथक प्रयत्न सुरू आहेत. तुमच्या आधी दोन शब्द बोलण्याचं धाडस यासाठीच करतो कारण अजूनही वडीलधाऱ्या व्यक्तीचा हात आमच्यावर यायचा बाकी आहे. मीरा भाईंदर शहरातले आम्ही तिन्ही सुपुत्र, संजय देखील मीरा रोडचा, मी देखील भाईंदरचा आणि भूमिका देखील मीरा रोडचे, आम्ही मीरा भाईंदर शहरातले आहोत आणि आज कांदिवलीमध्ये हा आपला दिमागदार सोहळा साजरा करत आहोत. त्या शहराच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईत, महाराष्ट्रात, किंबहुना देशामध्ये ही मराठी चळवळ आम्हाला उभी करायची आहे. आणि सर, तुमचा या सर्वांच्या वतीने, या सर्वांच्या आग्रहाखातर की आजही तुमचा वरदहस्त या मराठी तरुण तरुणी आणि नव उद्योजकांच्या पाठीशी असू द्या. त्यांना जे मार्गदर्शन हवं आहे हे तुमच्या वाचून कोणी देणार नाही, कारण एक अगरबत्ती आणि कॅलेंडर विकणारा मुलगा जर आज इतका मोठा व्यक्ती, मुळात चांगली व्यक्ती, चांगला माणूस होऊ शकतो, सर तुमचे आशीर्वाद आम्हाला हवे आहेत. जास्त वेळ घेत नाही सर, आपण या संपूर्ण जमलेल्या समूहाला आपल्या बहुमूल्य अशा शब्दाने मार्गदर्शन करावं अशी नम्र विनंती.
मी काय नामदेवराव जाधव आणि सचिन मांजरेकर सारखा चांगला वक्ता वगैरे काही नाही आहे, परंतु थोडंफार जेवढं येतं आणि जेवढं समजतं तेवढं बोलता येतं. त्यामुळे मी काय मार्गदर्शन करणार नाही आहे, कारण ह्या मंचावर फार सिनियर लोक सुद्धा माझ्यापेक्षा बसलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच घ्यायला आवडेल. मला आजच्या ह्या कार्यक्रमाला थांबायला आणि सगळ्यांचे विचार ऐकायला खूप बरं वाटलं असतं, कारण माझं जे स्वप्न आहे किंवा मला जे वाटतं त्या पद्धतीची लोक सुद्धा ह्या समोर बसलेले आहेत. अनेक राजकीय सभांमधनं किंवा काही सेमिनार असतात, भाषणं किंवा आपल्याला जे जमतं ते मी बोलतोच, परंतु माझ्या सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे सगळ्या मराठी तरुण तरुणींनी प्रामुख्यानं वयाचं बंधन नसताना सुद्धा उद्योजक व्हावं ह्या मताचा मी आहे. तर माझा हा आवडीचा विषय आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला मला सचिन मांजरेकर व त्याच्या सर्व टीमनं आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचा मनापासून ऋणी आहे, फार फार आभारी आहे. मंचावर एकतर मी उशिरा आलो, परत तुम्ही एवढे सगळेजण बसलेला आहात, माझ्यापेक्षा सिनियर लोक सुद्धा आहेत, तरी सुद्धा तुम्ही विचार करत असाल की आता काय प्रताप सरनाईक आमदार आहेत म्हणून काय आले बसले 2 मिनिटं बोलले आणि निघून गेले, परंतु तसं खरोखर नाहीये. माझ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सांगू शकत नाही, त्याचा तुम्ही निश्चितपणे विचार करून मला माफी द्याल ही अपेक्षा बाळगतो. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय आमचे मित्र नामदेवराव जाधव, श्री माधवराव भिडे, श्री सुधीर सिन्हा, श्री नंदकुमार मिस्त्री, भूमी सावंत, संजय लाड, पौर्णिमा शिरीषकर, संजय यादव, आमचे सहकारी सचिन मांजरेकर या ठिकाणी उपस्थित असलेले फार मोठ्या संख्येनं निर्माण होणारे महाराष्ट्रातले उद्योजक बंधू आणि भगिनींनो, मी सचिननी किंवा नामदेवरावांनी माझ्याबद्दल सांगितलं तेवढं काही मोठं मी नाही आहे, परंतु एक गोष्ट आहे की फार गरीब परिस्थितीमध्ये सुरुवात आमच्या आयुष्याची झाली. माझे वडील आचार्य अत्रेंच्या दैनिक मराठामध्ये साधे प्रूफरीडर होते, नंतर ते उपसंपादक झालेत, परंतु मराठा बंद पडला, त्यानंतर ते कामाला असलेले निर्णय सागर प्रेस बंद पडली आणि आमच्यावर त्या वेळेच्या परिस्थितीमध्ये फार उपासमारीची पाळी आली असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यावेळेस आम्ही 3 भावंड, मी तर अवघा 6-7 वर्षाचा होतो आणि ती जबाबदारी आली की नाही आता कुटुंबाचं पालनपोषण आपल्याला करायला हवं. त्यामुळे सुरुवातीपासून वयाच्या 7व्या 8व्या वर्षापासून त्यावेळेचे माझे वडिलांचे मित्र होते जयंतराव साळगावकर, त्यांच्याकडनं कालनिर्णय कॅलेंडर घेऊन सुरुवात केली. आयुष्याचा पहिला व्यवसाय मी सुरू केला असेल तर कालनिर्णय कॅलेंडर पासून. त्यामुळे त्यावेळेस 1 रुपया 60 पैसे किंमत असलेले तर कालनिर्णय कॅलेंडर 1 रुपया 60 पैशामध्ये विकायचे, मिळालेले 30 पैसे एका कॅलेंडर मागे. असं करत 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 जवळजवळ 10 ते 12 वर्ष कालनिर्णय कॅलेंडर, नंतर अगरबत्त्या, नंतर रांगोळी, नंतर फटाके, येणाऱ्या सीझनमध्ये प्रत्येक काम करायचं कौशल्य त्या माध्यमातून मला झालं. पुढे रिक्षा सुद्धा चालवली, बुर्जी पावची गाडी सुद्धा केली आणि नशीब म्हणा वयाच्या 24-25व्या वर्षी एक मित्र माझा होता, त्या मित्राच्या व्यवसायामध्ये त्याने मला भागीदार घेतला आणि मी आज बिल्डर झालो. त्यामुळे मला असं वाटतं की असं काही मी मार्गदर्शन वगैरे कोणाचं घेतलं नव्हतं. प्रत्येकाच्या नशिबामध्ये असेल आत्मविश्वास, मेहनत, जिद्द आणि काहीतरी करण्याची जर इच्छा असेल तर आपण निश्चितपणे काही ध्येय गाठू शकतो ह्या मताचा मी आहे. मी तर दोन बाजू, ज्या नाण्याच्या दोन बाजू असतात त्या सुद्धा आता समर्थपणे सांभाळतोय. मी लोकप्रतिनिधी म्हणून आता जवळजवळ 22-23 वर्ष आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये तब्बल 15 वर्ष नगरसेवक आणि त्यानंतर आता दुसऱ्यांदा ह्या विधानसभेचा सदस्य म्हणून काम करत असताना तुम्ही विचार करा की व्यवसाय आणि राजकारण ह्या दोन गोष्टी कुठल्या प्रकारे मी सांभाळत असेल. प्रामुख्याने मी गाडीमध्ये येताना विचार करत होतो की मला बोलायला दिल्यानंतर मी काही प्रश्न विचारेल, परंतु प्रश्न विचारण्या इतपत सुद्धा मला असं वाटतं की मी या ठिकाणी मोठं नाही किंवा माझ्यासमोर बसलेले लोक आणि माझ्या बरोबर व्यासपीठावर बसलेले लोक कदाचित माझ्यापेक्षा फार मनाने आणि कामाने सुद्धा श्रेष्ठ असतील. कारण कसं असतं बघा, ह्या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना माणसाला भूक लागली नाही पाहिजे असं मला वाटतं. कारण मी माझं उदाहरण देतो, मी अजूनपर्यंत जेवलो नाही, पण मी विचार करत असतो, मी वेळेवर कुठेतरी थांबून जेवलो असतो, परंतु नाही, माझ्या कार्यक्रमाला मला जायचं आहे किंवा मला ह्या ठिकाणी उपस्थिती दर्शवायची म्हटल्यानंतर ती गोष्ट आपल्या मनामध्ये आली पाहिजे. रात्री लवकर झोप लागली नाही पाहिजे आणि सकाळी लवकर उठलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी उद्योजक जर व्हायचं असेल आणि उद्योजकाबरोबर थोडीशी राजकारणाची सुद्धा जर तुम्हाला जोड हवी असेल तर ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. त्यामुळे मेहनत हे आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं काम आहे. मी घडत गेलो, घडत गेलो, घडत गेलो आणि इथपर्यंत पोहोचलो. ह्याचं सगळ्यात जास्त जर श्रेय असेल तर मी माझ्या आई वडिलांना देतो, कारण आई वडिलांचं मार्गदर्शन आणि आई वडिलांचा आशीर्वाद फार महत्वाचा असतो. तुम्ही सगळ्यांनी ते घ्यावं. आई वडील आता अंथरुणावर पडलेले म्हणून त्यांची काळजी न घेता आपण घराच्या बाहेर पडायचं तेही योग्य नाही. माझे वडील आता 97 वर्षाचे आहेत, परंतु 97व्या वर्षी सुद्धा ते नामदेवरावांसारखे नाही, परंतु चांगलं लिहितात आणि अजूनही चष्मा नसताना सुद्धा वाचतात, याचा मला अभिमान आहे. मी उद्योजक होण्याचा किंवा आमदार होण्याचा जो अभिमान मला नसेल तेव्हा तो त्यांच्या त्या 97व्या वर्षी ते अतिशय चांगल्या प्रकारे खाऊ शकतात, पिऊ शकतात, लिहू शकतात, ह्याचा मला अभिमान आहे. सचिन मांजरेकर सारखा एक जुना कार्यकर्ता मला मीरा भाईंदर शहरामध्ये मिळाला आणि मी त्याला सतत सांगतो, प्रोत्साहन देत असतो की हे हे काम खरंच खूप चांगलं तू करतोयस आणि त्या माध्यमातून आज कांदिवलीला मी आलो कारण माझ्या आवडीचा तो विषय होता. सचिन जर दुसऱ्या एखादा काही मेळावा वगैरे तो घेतला असता मी आहे नसतो, परंतु तू आणि तुझे सहकार्याने प्रामुख्याने मीरा भाईंदर राहणारे तिघे मराठी लोक तुम्ही चांगलं काम करताय याबद्दल मला तुमचा सार्थ अभिमान आहे. प्रामुख्याने मीरा भाईंदर शहर मी तुम्हाला सांगतो, आता ह्या ठिकाणी सर्वच मराठी आहेत की नाही याची मला कल्पना नाही आहे, परंतु मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी अल्पसंख्याक आहेत आणि मराठी अल्पसंख्याकांमधून जर हे तीन उद्योजकाच्या माध्यमातून अजून उद्योजक घडावे यासाठी प्रयत्न करत असेल तर प्रताप सरनाईक निश्चितपणे नेहमीच तुमच्याबरोबर राहील याची मी हमी देतो. नामदेवराव, बाकी सुधीर सिन्हा वगैरे सुद्धा माझे मित्रच आहेत ह्या ठिकाणी. मी लहान असताना सुधीर सिन्हांचा कार्यक्रम बघायचो, म्हणजे अजूनही ते मी हळूहळू माझा वेळ वाढत चाललो, परंतु तुमची चीर तरुण तुम्ही तसेच आहात, त्याचाही मला हा अभिमान वाटतो. खूप चांगले ऑर्केस्ट्रा, चांगले गायक त्यांच्याकडे त्यांनी निर्माण केलेला हा सुद्धा उद्योजकाचा एक प्रकार आहे. मी तुम्हाला सांगतो की काही वर्षापूर्वी हे मराठी उद्योजक घडावे म्हणून शिव गौरव पुरस्काराचा मी एक कार्यक्रम चालू केला आणि त्या पुरस्काराच्या माध्यमातून 12 उद्योजकांना दरवर्षी पुरस्कार देऊन त्यांच्या माध्यमातून काहीतरी अजून उद्योजक घडावे यासाठी प्रयत्न करत आहे. आज जवळजवळ 9 वर्ष झालीत आणि ह्या पुढेही ते करत राहील, परंतु तुमच्या टीमनं असंच उद्योजक निर्माण व्हाव्यासाठी ह्यासाठी प्रयत्न करावे. मी राजकीय व्यक्ती जरी असेल तरी तुम्हाला आश्वासन नव्हे तर वचन देतो की भविष्यामध्ये तुमच्यापैकी कुणालाही ज्या ज्या वेळेस राज्य शासनाच्या माध्यमातून, महापालिकांच्या माध्यमातून किंवा व्यक्तिशः प्रताप सरनाईकच्या माध्यमातून जे सहकार्य हवे असेल ते सहकार्य उद्योग होण्यासाठी मी निश्चितपणे देईल याची ग्वाही देतो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही मला समजून घ्याल, कारण हा मी आता बोलणं बंद केल्यानंतर मला अतिशय महत्वाची एक दुसरं उद्घाटन असल्या कारणानं परत ठाण्याला जायचं असल्या कारणानं मी तुमची रजा घेतो. परंतु एक गोष्ट मात्र निश्चितपणे ह्या महाराष्ट्रामध्ये परराज्यातून येणारे लोक जर उद्योजक होत असतील, स्वतःच्या मेहनतीने 16-16 तास करून ते जर काम करत असतील आणि मोठमोठे मॉल उभारत असतील, मोठमोठे कंपन्या उभारत असतील, तर मराठी माणसांना मात्र ते करणं काळाची गरज आहे. आणि कुठलेही काम करत असताना कुठल्याही प्रकारची तुम्ही काळजी करू नका किंवा हा काय करतोय म्हणून आमच्या शेजारचे काय बोलतील आणि तो काय करतो म्हणून नातेवाईक काय बोलतील, हा विचार जर तुम्ही किंतु परंतु मनात आला तर आयुष्यामध्ये कधी उद्योजक होऊ देणार नाही. मला सुद्धा आज अभिमान वाटतो. त्या वेळेस मी कॅलेंडर विकत होतो, अगरबत्त्या विकत होतो किंवा भुर्जी भाऊची ऑमलेट पावची मला गाडी होती, हे कुणाला लाज वाटेल, परंतु मी माझे त्यावेळेचे फोटो सुद्धा अद्यापपर्यंत ठेवलेले आणि मला त्याचा अभिमान वाटतो की मी आज ते करून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्ही भविष्यामध्ये जेव्हा मोठे व्हाल तेव्हा निश्चितपणे हे जुने जे आजचे ते फोटो आहे ते मिळून ठेवा, तुमच्या मुलांना किंवा तुमच्या मित्रांना दाखवा की बघा मी त्यावेळेस काय होतो, 2015 साली मी अशा अशा पद्धतीने काम करत होतो आणि आज मी ह्या पदावर आहे. जर ही भावना तुमच्या मनामध्ये असेल, जर ती ईर्ष्या तुमच्या मनामध्ये असेल तर निश्चितपणे धीरूभाई अंबानी काय किंवा मुकेश अंबानी काय किंवा इतर कुठले उद्योजक आहे त्या उद्योजकांपेक्षा मोठा पल्ला गाठाल, ही तुम्हाला शुभेच्छा मी देतो. परत एकदा मला आमंत्रित केल्याबद्दल सचिन मांजरेकर आणि आपल्या टीमचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. निघू आता.